नमस्कार, वामिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा न वापरता पौष्टिक असं ब्रोकोली soup कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला subscribe केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर ब्रोकोली soup बनवण्यासाठी तीनशे ग्राम ब्रोकोली आपण फ्लोरेट्समध्ये कट करून घेतलेली आहे. ब्रोकोली साफ करून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये पाणी बॉईल करून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये पाच ते दहा मिनिटं ब्रोकोली सोक करून ठेवायची, म्हणजे ब्रोकोली अगदी व्यवस्थितपणे साफ होते. त्यानंतर लहान आकाराचा बटाटा चिरून घेतला आहे, एक तमालपत्र, एक चमचा butter, एक लहान आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ब्लॅक पेपर पावडर आणि चिली फ्लेक्स सीझनिंगसाठी घेतलेला आहे, मीठ आणि दोन चमचे fresh cream घेतलेला आहे. तर आपण इथे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा अजिबात घेतलेला नाहीये. आता आपण एका पॅनमध्ये butter गरम करून घेऊया. Butter अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. लसूण आपण कट करून घेतलेला आहे, तमालपत्र एक, बारीक चिरलेला कांदा आणि पातळ काप केलेला बटाटा, हे सगळं आपल्याला बटरमध्ये दोन ते तीन मिनिटासाठी अगदी हाय फ्लेमवरती सॉटे करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर ते व्यवस्थितपणे सॉटे करून घेतले की त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी आणि चवीपुरतं मीठ घालून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर आपण इथे बटाटा वापरलेला आहे तो soup ची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. बऱ्याचदा कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचा वापर केला जातो, पण आपण ते न वापरता बटाटा वापरतोय, त्यामुळे soup ची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थितपणे ॲडजस्ट होते. आता उकळी आली आहे, याच्यामध्ये आपण कट केलेले ब्रोकोली घालूया आणि ब्रोकोलीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. ब्रोकोलीचे फक्त फ्लोरेट्स घेतले आहेत, त्यामुळे शिजायला फार वेळ नाही लागत. एक चार ते पाच मिनिटं हाय फ्लेमवरती, medium फ्लेमवरती आपल्याला ते शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपण एक चार ते पाच मिनिटं ते शिजवून घेऊया. ब्रोकोलीमध्ये भरपूर प्रमाणात antioxidants आणि व्हिटॅमिन सी किंवा फायबर्स असतात, त्यामुळे अतिशय पौष्टिक असते ती आपल्या शरीरासाठी. त्यामुळे लहान मुलांच्या आहारात ब्रोकोलीचा समावेश नक्की करा. हे पहा, आता आपण हे जे काही मिश्रण आहे ब्रोकोलीचं ते थंड करून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित आणि आता आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं आहे.
आणि याची आपल्याला अगदी स्मूथ पेस्ट बनवायची आहे. याच्यामधून तमालपत्र आपण काढून घेऊया, तमालपत्र नाही घ्यायचं. आणि मिक्सरला ग्राइंड करून स्मूथ अशी प्युरी आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही ते कन्सिस्टन्सी बघू शकता. बटाटा वापरल्यामुळे व्यवस्थितपणे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झालेली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला soup गरम करून घ्यायचं आहे. soup काढून घेऊया आणि आता तुम्हाला आवडेल त्या प्रकारे याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ह्याच्यामध्ये दुधाचा वापर होऊ शकतो किंवा गरम पाणी वापरू शकता किंवा जर का स्टॉक राहिला असेल शिल्लक तर स्टॉकसुद्धा याच्यामध्ये वापरला तर उत्तमच आहे. आता आपला स्टॉक शिल्लक नाही राहिला, त्यामुळे इथे मी दूध वापरणार आहे, कारण मला दूध दूध घातलेलं ब्रोकोली soup आवडतं. आता soup थोडंसं पातळसरच छान लागतं, त्यामुळे आपण अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली आहे. एक उकळी काढून घेतली आहे आणि मस्त पौष्टिक गरमागरम असं आपलं ब्रोकोली soup तयार झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण नेहमी गरमागरम soup ट्राय करत असतो वेगवेगळ्या प्रकारचे, तर ब्रोकोली सूपसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. चविष्ट तर ते असतंच, पण त्यासोबत अतिशय पौष्टिकसुद्धा असतं. वा मस्त. आता आपण छानपैकी ब्लॅक पेपर आणि fresh cream आणि chilli flex गार्निश करूया. मस्त असं डेलिशियस आपलं ब्रोकोली soup तयार आहे. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून कळवा. वा मस्त. आणि वामिका रेसिपीजचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.